पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
जो काढला होता की आपण जे आता हे जे मी सुरेंद्र पालशेकर, उपकार्यकारी अभियंता, गोरेगाव, सध्या ॲडिशनल चार्ज आहे माझ्याकडे मसाळ्याचा.
तुमची ओळख द्या पहिले.
तर तुम्ही जो पहिला मुद्दा उपस्थित केला होता त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की आपण आता हे जे स्मार्ट मीटर लावतोय, साधे मीटर काढून जिथे स्मार्ट मीटर लावतोय, त्या संदर्भामध्ये आपल्याकडे कुठचे आदेश, गव्हर्नमेंटचा काय आदेश वगैरे आहे का? तर आता आपलं हे पत्र मिळाल्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंटचा, सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो काही GR आहे तो आणि महाराष्ट्र शासनाचा जो काही GR आहे आणि कंपनीचे परिपत्रक जे काय सगळे असते ते तुम्हाला लेखी स्वरूपात द्यायची व्यवस्था करतो. दुसरा मुद्दा मला वाटतं साहेबांनी काढला होता की तुम्ही मीटर फॉल्टी करून जे आधीचे मीटर नव्हते ते तुम्ही स्वतःहून फॉल्टी करताय. आपलं मला वाटतं एप्रिलमध्ये किंवा मार्चमध्ये पहिला मोर्चा आला होता, साहेब घेऊन आले होते. त्याच वेळेला मी सांगितलं होतं की आम्ही फॉल्टी व्यतिरिक्त कोणताही मीटर रिप्लेस करत नाही आहोत जोपर्यंत वरच्या इन्स्ट्रक्शन येत नाही. त्यामुळे तशाच अजून तरी इन्स्ट्रक्शन आहे की फॉल्टी व्यतिरिक्त आपण कुठचाही मीटर बदलत नाही. तर त्याच्यामध्ये आता काही केसेस अशा झाल्या असतील की त्याला चुकीचा फॉल्टी लागला असेल, असं तुम्ही म्हणता की चुकीचा लागला असेल, परंतु असे समजा लागले असेल तर आपण कंपल्सरी बदलत नाही. ज्याचं आपल्याला कळतं की आपलं मीटर रीडर नाही, मीटर रीडर जेव्हा गेला तेव्हा त्याचा समजा फोटो व्यवस्थित काढला नसेल, डिस्प्ले नसेल आणि त्यावेळेला समजा त्याला फॉल्टी टॅग टाकला असेल तर तो आपण मीटर आहे तो आपण त्याला रेग्युलराईज करून आपण त्याचा मीटर रिप्लेस करत नाही आणि करणारही नाही, कारण अशा क्लिअर कट इन्स्ट्रक्शन आपण सगळ्यांना दिलेली आहे. आता तुमची जी केस तुम्ही म्हटलं होता तो एक साधा मीटर होता, मला वाटतं चक्रीवाला मीटर होता, त्याचा डिस्प्ले आहे तो वरती खाली आला आहे. ते ग्राहकाला समजा त्याचं रिडिंग प्रॉपर मीटर रिडिंग पंच केलं नाही तर भविष्यात त्याला ग्राहकाला एकदम मोठं बिल जाऊ शकतं. आणि दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे अशी आहे की स्मार्ट मीटरबद्दल आता मी चांगल्या गोष्टी सांगतो, थोडं काही गोष्टी आहेत मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. त्याच्या अगोदर मी माझ्या स्वतःच्या घरचं मीटर रिप्लेस करून घेतलं आहे, कारण मी ज्यावेळेला तुम्हाला एखादी गोष्ट सांगायची असेल तर मी स्वतःवरती ती इम्प्लिमेंट करून बघायला पाहिजे की खरोखरच ज्या लोकांच्या आपल्या तक्रारी आहेत की मीटर फास्ट आहेत, आधीचं माझं बिल कमी यायचं आता मोठं यायला लागलं, तर मी माझं चालू मीटर होतं ते रिप्लेस करून घेतलं. मी चिपळूणला राहतो, माझ्या घरचं जिथं मी स्वतः राहतो जिथं वापर होतो तिथलं मीटर रिप्लेस केलं, माझ्या बिलामध्ये एकही युनिटचा फरक पडलेला नाही, जेवढं आधी येत होतं. फक्त एवढंच आहे की माझं आधीचं मीटर पण चालू होतं, आताचं मीटर पण चालू आहे. ज्या ज्या ग्राहकांच्या कंप्लेंट आहेत की माझं बिल आधीचं कमी यायचं आणि आताचं स्मार्ट मीटर लावल्यानंतर मोठं येत आहे, त्याच्यापैकी 90% लोकं असे आहेत की त्या लोकांचं आधीचं मीटर बंद होतं आणि त्यांना ॲव्हरेजची बिलं जात होती. ॲव्हरेज ज्यावेळेला सिस्टीम काढते त्यावेळेला ते कमीच ॲव्हरेज असतं, तो तुमचा आधीचा काही कन्झम्पशन ट्रेंड असेल, वर्ष 2 वर्ष 3 वर्षापूर्वीचा जो काही ट्रेंड असेल त्यानुसार जे तुम्हाला बिलं जात होते त्याप्रमाणे तुम्हाला सिस्टीम ॲव्हरेज काढते आणि ते तुम्हाला बिल इश्यू होतं, ते कमी जात होतं. आता रिप्लेस केल्यानंतर तुमचा आताचा जो काही चालूचा वापर आहे त्या वापरप्रमाणे तुम्हाला बिलच जातात आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की आधीचं माझं बिल कमी यायचं, आताचं माझं बिल मोठं यायला लागलं. परंतु हे प्रत्यक्ष माझं बिल आहे, मी माझं बिल चेक केलं आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा असू शकतो. त्याचा फायदा असा आहे की आता मी इथं राहतो, माझी फॅमिली तिकडे राहते, मला इथं बसून मला कळतं आहे की माझ्या मीटरवरती आता वापर होतोय किंवा नाही. डेली कन्झम्पशन माझं काय 4 युनिट 5 युनिटचं असेल, ते कमी जास्त झालं तरी पण मला इथं बसून तुम्ही म्हटलं तर दाखवू शकतो. <clears throat> आपल्याकडे मोबाईल ॲप आहे, त्या मोबाईल ॲपवरून आपल्याला इथं बसून कळतंय की माझ्या घरच्या मीटरवरती किती वापर होतोय.